काँग्रेसचा जाहीरनामा धूळ खात पडला आहे, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. काँग्रेसचा जाहीरनामा धूळ खात पडलेला असून ते खोटं बोलतात हे लोकांना कळलं आहे, त्यामुळे जनतेचा महायुतीवर विश्वास आहे असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे आणि सोमवारी 18 नोव्हेंबर रोजी कामठी येथे माध्यमांशी संवाद साधला आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, गरीब, मध्यमवर्गीय, शेतकरी आणि लाडक्या बहिणींच्या कल्याणासाठी आम्ही राज्य सरकार म्हणून 25 महत्त्वाच्या विषयांवर काम करणार आहोत. आमचा जाहीरनामा जनतेला पटला आहे आणि काँग्रेसचा जाहीरनामा धूळ खात पडला आहे आणि ते खोटं बोलतात हे लोकांना कळलेलं आहे. आमच्या 165च्या वर जागा निवडून येतील आणि 100% महाराष्ट्रात आमचे सरकार येईल. महाविकास आघाडीतील आपापसातील वादामुळे त्यांच्यात प्रचंड ओढाताण आहे. काँग्रेस पक्षाने लोकसभेत खोटं बोलून मते घेतल्याने जनतेला त्यांच्यावर विश्वास नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे जनतेने हरियाणामध्ये काँग्रेसला सोडलं तीच परिस्थिती महाराष्ट्रात देखील आहे. काँग्रेसचा कोणताही जाहीरनाम्यावर विश्वास नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात पूर्ण बहुमताने महायुती सरकार येणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. चंद्रशेखर बावनकुळे पुढे म्हणाले की शरद पवारांच्या नादी त्यांचेच लोक लागले आहेत, आम्हाला त्यांची नादी लागण्याची गरज नाही. आमच्याकडे एवढे काम आहे की आम्ही त्या कामावर मते घेऊ शकतो, त्यामुळे आम्हाला शरद पवारांच्या नादी लागायचं नाही आणि त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतो. त्यांच्याकडे काहीच नसल्याने जनता त्यांना मत कसं देणार? त्यामुळे त्यांनी विकासाबद्दल बोलावं. कामठीतील 1.5 लक्ष परिवारासोबत माझं कौटुंबिक संबंध आहेत, त्यामुळे घरून प्रचाराला निघताना मी एकटाच निघतो, मला ताफा घेऊन जावे लागत नाही. जनतेला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे असंही ते म्हणाले आहेत.
आहे. त्यांच्या नादी त्यांचेच लोक लागले आहेत, त्यामुळे आम्ही काही त्यांच्या नादी लागत नाही. खरं तर आम्हाला त्यांच्या नादी लागायची गरज नाही. आमच्याकडे मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारचं एवढं काम आहे की आम्ही जनतेला आमच्या कामाने मतं घेऊ शकतो. आम्हाला शरद पवारांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याकडे बघायचे नाही, त्यांच्याकडे पाहायचे नाही. त्यांचं काम त्यांनी करावं, आमचं काम आम्ही करतो. त्यांच्याकडे काहीच नाही आहे तर जनता मत कशी देतील? आमच्याकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी आहेत. आमच्याकडे मोदी सरकारचं काम आहे, महाराष्ट्र सरकारचं काम आहे, जनता आम्हाला साथ देते आहे.
ज्यांचे हात स्वच्छ आहे त्यांना ईडीची भीती नाही असं शरद पवार दावा.
त्यांना आता काय वारंवार हे करावं लागतं तुम्ही सांगा ना. पवार साहेबांना माझी विनंती आहे, ईडी सीबीआयचा आता खूप रडगलान झाला आहे, त्यात वारंवार तुम्हाला मतं भेटू शकत नाही. तुम्ही काय करणार जनतेकरता? तुमच्यावर का विश्वास नाही आता? जनतेचा विश्वास का सुटला? कारण तुम्ही 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला. आता जनतेला कळलं की लोकसभेत आम्ही चूक केली आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींना मत न दिल्यामुळं काही चुका झाल्या आहेत, त्या जनतेनं आपल्या दुरुस्त, जनता त्यांना आता लाथाडते आहे. जनता पुन्हा मोदींच्या आणि आमच्या सरकारच्या बाजूने उभी होते आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांनी आता या भानगडीत राहू नये, पवार साहेबांनी विकासाबद्दल बोलावं.
कामठी कामठी मतदारसंघामध्ये तुमच्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद जो आहे तो मिळतो, काय सांगणार?
नाही, मी आधीच सांगितलं होतं आपल्याला की 1.5 लक्ष परिवाराचे हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन रिलेशनशिप माझी आहे. त्यांचे संबंध आहेत, पारिवारिक संबंध आहे आणि लोक उत्साहाने, कुणालाही सांगावं लागत नाही. मी जेव्हा प्रचाराला निघतो तेव्हा मी एकटाच निघतो घरून. मी घरून काही तापा न्यावं लागत नाही, मी एकटाच निघतो माझ्या व्हेकलनी. आणि काल तर मी कामठीमध्ये मोटरसायकलने फिरलो. मी सिम्पली प्रवास करतो आहे, सिम्पली करतो आहे आणि जनता माझ्या मागे उभी होते आहे. त्यांना विश्वास आहे की चंद्रशेखर बावनकुळे हे आपल्याला पुढचे 5 वर्ष आपल्या मतदारसंघाचा विकास करतील आणि व्यक्तिगत रूपाचे, सार्वजनिक रूपाचे धर्म, संस्कृती, संस्कार कार्य आम्ही करू. देव, देश, धर्माकरता आम्ही काम करू आणि आम्ही निश्चितपणे या मतदारसंघाला पुढे नेण्याचा प्रयत्न करू. हे जनतेला माहिती आहे म्हणून जनता उभी आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.